विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साथ ही साथ बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ आलेल्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो बघा, मित्रांनो मी मागं तुम्हाला सांगितलं होतं की म्हणजे भरती निघेल, तर मी तुम्हाला त्याच्या अगोदरच अपडेट दिली होती की कधी भरती निघणार आहे, काय आहे त्याची, आणि त्यानुसार भरती निघलेली आहे आणि निघून पण आज 15 दिवस होऊन गेलेले आहेत फॉर्म चालू होऊन. जरी कोणी फॉर्म भरलं नसतील तर आता फॉर्म भरा, कारण का मी सांगितलं होतं तुम्हाला फॉर्म कुठं भरायचा, कसा भरायचा. बघा तुम्ही फॉर्म कुठं पण भरा, कारण का तुम्हाला ह्यावेळेस मी सांगणार नाही तुम्हाला की मुंबईला फॉर्म भरा, कारण का मुंबईला फॉर्म भरल्यानंतर एक तुम्हाला गुड न्यूज असते की म्हणजे अपॉर्च्युनिटी असते की तुम्ही थोडा वेळ घेता आणि तुम्हाला वेळ भेटतो अभ्यासासाठी किंवा ग्राउंडसाठी. ज्या मुलांचा अभ्यास कमी झालेला आहे, अभ्यास तर मित्रांनो होतोच आणि तुमचा अभ्यास आज आहे तेवढाच उद्या राहील. जर तुम्ही कसरत केली तर थोडा फरक पडेल, फक्त तुम्हाला एक 2-3 मार्क म्हणजे भरपूर असतात मित्रांनो. वेटिंग राहिलेल्या मुलांसाठी एक मार्क महत्त्वाचा असतो आणि त्याची किंमत मला पण माहिती आहे. ही एक गोष्ट आहे की तुम्ही जर अभ्यास चांगला असेल किंवा ग्राउंड वीक असेल तर तुम्ही मुंबईला नक्की फॉर्म भरा, पण त्याची काय आवश्यकता नाही. आता लोकसभा बघा मी काय सांगणार आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील रिक्त पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया गेल्या 5 तारखेपासून प्रारंभ झाली असून येत्या 31 मार्चपर्यंत आहे. 30 मार्चपर्यंत त्याची ऑनलाईन डेट आहे दाखल करण्याचे फॉर्म. परंतु नुकतीच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्याने या पोलीस भरतीची प्रक्रिया लांबण्याची शक्यता किंवा चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे भरतीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना लेखी व मैदानी तयारी करण्यासाठी जादा अवधी मिळणार आहे. बघा इथं नमूद केलेलं आहे. शासनाच्या गृह विभागाच्या आदेशानुसार महाराष्ट्र पोलीस दलातील रिक्त पोलीस शिपाई पदाच्या भरतीची प्रक्रिया गेल्या 5 तारखेपासून प्रारंभ झाली आहे. कधी कधी प्रारंभ झाली बघा मित्रांनो, 5 तारखेला ती प्रारंभ झाली. त्यानुसार इच्छुक उमेदवार ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. म्हणजे ज्यांना अर्ज करायचे हे तर काय सगळ्यांनाच माहिती आहे, काही मी सांगणार नाही फवट पसारा. बघा ही जागा आहेत किती त्या 118 पदासाठी आयुक्तालयाच्या जागा, हे काय सगळ्या जिल्ह्यांच्या जागा मी तुम्हाला टाकून देईल, तुमच्याकडे असतीलच, एवढी कोण मागं राहणारी नाहीत ती. कारण का बघा सगळ्यांना माहिती आहे भरती आलेली आहे, त्यामुळे सगळ्यांनी जागा पाहिल्या असतील आणि जागा पाहूनच फॉर्म भरणार आहात तुम्ही. प्रत्येक विद्यार्थी तोच करतो, पण तुम्हाला एकच जागा हवी असते. आणि पण एवढं आहे मित्रांनो, थोड्या जागा जादा असतील तर तुम्हाला थोडा काय म्हणतो आपण त्याला, सगळ्या गोष्टी म्हणजे मुबलक भेटतात. म्हणजे एक जागा आणि चार जागा याच्यात फरकच पडतो मित्रांनो. तर वर्षातली ही दुसरी भरती आहे, त्यामुळे 2024मधली समजू नका. म्हणजे एका वर्षाच्या पिरियडमध्ये 2023चा जूनपासून ते 2024चा जून या कालावधीतली ही वर्षातील दुसरी भरती आहे, ती पण 17,000 पदाची. त्यामुळे तुम्हाला ही एक मोठी अपॉर्च्युनिटी आहे आणि या संधीचं तुम्ही सोनं केलं तरच मित्रांनो तुम्हाला फायदा आहे. आणि ही गोष्ट मी तुम्हाला का सांगत आहे तर मित्रांनो, 2024ला लोकसभा आणि विधानसभा दोन्हीही निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर भरती प्रक्रिया तुम्ही नाव घेऊ नका आणि कुठला पक्ष बसल्यानंतर तुम्हाला माहिती आहे कोण भरती घेतं, त्यानुसार जर हा पक्ष जर परत बसला, मी सांगणार नाही किंवा नाव पक्षाचं इथं काही गरज नाही आपल्याला घेण्याची, आपल्या त्यांचं देणं घेणं नाही, पण तुम्हाला एक सांगतो, जर परत तोच पक्ष बसला तर 3 वर्ष, कमीत कमी 3 वर्ष भरती होणार नाही मित्रांनो. मुश्किल आहे, होणार नाही म्हणणार नाही, पण मुश्किल आहे. 3 वर्षानंतरच भरतीकडे तुम्हाला 2 वर्ष तर नक्कीच निघणार नाही, तिसऱ्या वर्षी निघू शकते आणि चौथ्या पाचव्या वर्षी तर काढावीच लागणार. म्हणजे 24 गेलं, 25 26 तर जाणारच, 27च्या एंडला किंवा 28 स्टार्टिंग, 29ला तर भरती नक्की येईल, 28 29लाच भरती येईल. त्यामुळे मित्रांनो तुम्ही ह्या भरतीत फक्त चांगला अभ्यास करा आणि भरती व्हा मित्रांनो, एवढीच कळकळीची विनंती आहे तुम्हाला सांगण्याची माझी. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला तर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद मित्रांनो.